हा वाकडा आला म्हणून, नाही तर असाच येतो मासा. हे बघा सरळ. मित्रांनो, जाळी ओढायचं नाव घेतलं आणि लगेच एक surmai आलाय बघा. हा बघा, हा बघा मासा आला मित्रांनो, बघा. तर मित्रांनो आपल्याला टोटली बऱ्याच दिवसांना, तर मित्रांनो पुन्हा एकदा आपण आलोय खूप खोल समुद्रामध्ये आणि आज पण होणार आहे सुरमईची मासेमारी. तर मित्रांनो दररोजच्या प्रमाणे आजचा व्हिडिओ पण जबरदस्त होणार आहे. कालचा व्हिडिओ होता तो नवीन मशीनच्या बद्दल होता, तर त्या मशीनबद्दल तुम्हाला काही माहिती दिलेली आहे, काही माहिती द्यायची आहे, ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच देईल. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा malvani स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो आजचा पण व्हिडिओ धमाल आणि कमाल होणार आहे, तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करून चॅनलवरती जर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. चला व्हिडिओला लगेच चालू करूया. मित्रांनो सूर्यास्ताची वेळ झालेली आहे आणि बघा सूर्य थोडा थोडा वरती आहे आणि थोड्याच वेळात सूर्यास्त पण होईल. आमची जाळी वगैरे व्यवस्थित सगळी मारून झालीत आणि आता जवळपास अर्धा तास झाला आहे जाळी मारून. तर या मशीनबद्दल तुम्हाला सुरुवातीला थोडीशी माहिती अजून सांगतो मित्रांनो. याच्यामध्ये तीन प्रकार आहेत टोटल. एक पेट्रोल इंजिन येतं आणि एक जे येतं ते डिझेलच आहे, पण डिझेल इंजिन 5 टनाची कॅपॅसिटीवालं येतं आणि हे जे आहे ना ते हे 3 टन कॅपॅसिटीवालं आहे. म्हणजे मी माझ्या बोटीच्या हिशोबाने आणि जाळ्यांच्या हिशोबाने घेतलेलं हे इंजन आहे. तर काल मी वापरून बघितलं तर काल तुम्ही सगळ्यांनी बघितलं की रिझल्ट काय आहे, खूप सुंदर रिझल्ट आहे. फक्त ही जी मशीन आता झाकून ठेवली आहे तर याला चालू करायला फक्त थोडासा वेळ जातो जास्ती, म्हणजे 2-3 किकमध्ये स्टार्ट होतं. पेट्रोल इंजिनचं तसं नसतं, पटकन स्टार्ट होतं, पण पेट्रोल इंजिनला तुम्हाला खूप जपावं लागतं. ठीक आहे, याला तशी रफ अँड टफ इंजिन आहे, डिझेल इंजिन असल्यामुळे त्याच्यामुळे काय घाबरण्याची गरज नसते. पण पेट्रोल इंजिनला थोड्या थोड्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या सगळ्या सांभाळायला लागतात. ठीक आहे, तर बऱ्याच जणांचे प्रश्न होते की ही मशीन मी कुठून घेतली, तर ही मशीन मी आबा सावंत यांच्याकडनं ऑर्डर केली होती. आमच्या गावातच राहतात सर्जकोटमध्ये आणि ते ऑल ओव्हर सिंधुदुर्गमध्ये तुम्हाला कुठेही डिलेवरी देऊ शकतात. ठीक आहे, तर तुम्हाला त्यांचा नंबर पाहिजे असेल तर नक्कीच हा स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता आणि या मशीनबद्दल सर्व माहिती तुम्ही घेऊ शकता. तर मागे बघा, जाळ्यांवरती घालायला आपण कापड शिवतोय, ते पण गोंत्याचं. गोंत्याचं म्हणजे गोंता हा खूप जाड असतो, त्याच्यामुळे आपण गोंत्याचं कापड शिवतोय. हे कालपासनं काम चालू आहे आमचं, पण काल थोडंसं काम पूर्ण राहिलं आणि आता हे बघा फायनली जॉईन करण्याचं काम चालू केलं बाप्पानी. तर हे जाळ्यांवरती टाकणार, त्याच्यामुळे काय होणार की उन्हामध्ये जाळी करपणार नाहीत व व्यवस्थित आपली जाळी सुरक्षित राहतील. यासाठी हे दरवर्षी आम्ही करतो, गेल्या वर्षी पण केलेलं होतं, यावर्षी पण करतोय.
तर मित्रांनो, संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि बघा वातावरण किती शांत झालंय. थोड्याशा लाटा आहेत आज, पण कालच्यापेक्षा खूप कमी आहे. कालच्यापेक्षा खूप प्रमाणात कमी आहे. म्हणजे काल जेवढ्या मोठ्या प्रमाणात लाटा होत्या ना, तेवढ्या त्याच्यापेक्षा खूप कमी लाटा आज आहेत. आणि सांगायची गोष्ट म्हणजे एवढ्या लवकर आमचा जेवणाचा टाईम झाला आहे. आणि आज जेवणामध्ये बघा काय आहे, आज जेवणामध्ये एक करलीचं कालवण आहे आणि चपाती आमच्यासाठी आणि पप्पांसाठी भात मस्तपैकी. तर तुम्ही सगळेजण जेवायला या, मस्तपैकी सगळेजण मिळून जेवण करूया. तर मित्रांनो, ही करली आहे ना, हे कालच्या व्हिडिओमध्ये आपल्याला 2 भेटले होते ना, त्याच करलीचं कालवण आहे मस्तपैकी. तर आता आपण मस्त म्हणजे दुपारी काय जेवलो नव्हतो, पण आता बघतो टेस्ट करून कसं झालंय ते. तर मित्रांनो, एक बाईट खाऊन बघतो. शेवटी मित्रांनो घरचं आहे ना ते घरचंच असतं खरोखर. आणि मेन गोष्ट काय माहिती आहे, बर्फात ठेवलेल्या माशापेक्षा ना हा मासा एकदम ताजा असतो ना, तोच खरोखर सुंदर लागतो. मी खूप हॉटेलमध्ये जेवलो किंवा खूप बाहेर आम्ही जात असतो कुठेतरी फिरायला, पण ही चव कुठेच मिळत नाही. कारण हे मित्रांनो आपल्या घरची चव आहे आणि घरची चव फक्त घरातच मिळू शकते. कारण आम्ही ऑथेंटिक पद्धतीने म्हणजे जे मालवणचे ट्रॅडिशनल मसाले वापरूनच बनवतो, जास्त कुठले आपल्याकडे मसाले ॲड केले जात नाही आणि खूप वर्षापासूनची तेच परंपरा चालू आलेली आहे. तर चला तुम्ही पण सगळेजण जेवायला या, मस्तपैकी करली एन्जॉय करूया आज. तर मित्रांनो, रात्रीचा बरोबर 1 वाजला आहे आणि बघा चांदूमामा बरोबर डोक्यावर आलाय. तर आज बघूया आपल्याला काय काय मिळतं ते. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पुढे पुढे धमाल होणार आहे. कारण आजूबाजूला बघा बोटी आहेत आणि कालच्या बातमीवरतीच आम्ही आज राहिलो आहे. तर बघूया आज काय मिळतं ते आपल्याला, आज बघूया. आणि आज मजा येणार आहे, कारण आज जरा वेगळ्या टेक्निकने आपण जाळी ओढणार आहोत. कारण काल मी थोडासा स्लो ओढत होतो जाळी, तर आज बघूया आज कशा प्रकारे जमतायत. मुन्नाने जरा सांगितले समजावून, पप्पांनी पण सांगितलं आहे की अशा प्रकारे ओढली जातात जाळी तर फास्ट होतील. तर आज बघूया. तर मित्रांनो बघा किती सुपर फास्टमध्ये जाळी ओढण्याचं काम चालू आहे. अवघ्या अर्ध्या तासामध्ये अर्धी जाळी ओढून झालेली आहेत बघा. पावटा पण आलाय आणि जाळी पण पटापट पटापट येतं. का आज वारं नाही आहे मित्रांनो, वारं नसल्यामुळे एकदम जलदली काम चालू आहे, काही टेन्शन नाही. आणि आपल्याला काय भेटलं हे पण तुम्हाला दाखवतो अर्ध्या जाळ्यांवरती. हे बघा 3 surmai भेटलेले आहेत आणि तिकडे एक कोकर आणि इकडे एक करली. आणि सुरमईची साईज बघा काय जबरदस्त मित्रांनो साईज भेटली आपल्याला सुरमईची आज, एक नंबर मित्रांनो. आणि हे बघा एकदम इझी, एकदम इझी म्हणजे एकदम इझीच, काही टेन्शन नाही घ्यायचं, बिंदासली एकदम हळूहळू हळूहळू ओढत राहायचं फक्त. मशीन आतमध्ये खेचत राहते आपल्याला फक्त. हे बघा हातामध्ये जसं पप्पा काया करतायत ना त्याप्रमाणे काया फक्त करायचं आहे आणि शिबावाल्याने फक्त शिबा ओढून घ्यायची आहे बघा. आता ते बघा एक प्लोटस आला डायरेक्ट आतमध्ये, काही टेन्शन नाही.
एकदम मित्रांनो पैसे वसूल झालेत असं म्हणायला हरकत नाही मशीनचे, कारण काम करायची काही एक गरज नाही आहे, थोडंसं मेहनत करायची तुम्हाला बस. हे बघा, मी नेहमी हँडग्लोव्ह काढून हात ओढायचो जाळी, तर समोर असताना तुम्हाला माहिती आहे, सगळे व्हिडिओ तुम्ही बघितलेत. पण आता हँडग्लोव्हची पण गरज नाही आणि हात बघा माझे एकदम व्यवस्थित हात राहिलेत, काही टेन्शन नाही. एक मिनिटं वाट बघूया आणि बघूया कोणता मासा येतोय का, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल की मासे वरती कसे येतात डायरेक्टली. आता ही मित्रांनो जाळी पाण्याच्या वरती आहे, त्याच्यामुळे थोडंसं जड येतंय, पण जेव्हा पाण्याच्या खाली असतात एकदम खाली, तेव्हा एकदम इझिली म्हणजे मशीन ऑटोमॅटिकली आतमध्ये ओढून टाकत असते, कारण त्याला चांगली ग्रीप मिळते. त्याला जर आपण चांगली ग्रीप मिळाली ना तर डायरेक्ट तुम्हाला अजिबात जोर लावायची गरज नाही, डायरेक्टली ऑटोमॅटिकली जे काय असेल ते आतमध्ये फेकलं जाईल. माझ्या मते आज जाळी आपली एका तासाच्या आधीच होतील ओढून, एका तासामध्ये होतील ओढून असं मला वाटतंय, कारण काल थोडासा वारा होता तर काल थोडासा उशीर लागला होता आपल्याला. पण आज बघा, आज एकदम इझिली काम होते आणि फटाफट एकदम क्विक फास्ट. मगाशी जेव्हा हे मासे मिळाले ना तेव्हा मला थोडासा वेळ मिळाला नाही व्हिडिओ करण्यासाठी, तर थांबू शकलो नाही. पण आता थोडा वेळ अर्धी जाळी मी ओढली आणि थोडा वेळ पप्पांना सांगितले तुम्ही ओढा. आता बघा मगाशी एक फ्लोटस आला होता आणि आता एका मिनिटाच्या आधी बघा मित्रांनो दुसरा फ्लोटस आलाय. म्हणजे एका एका मिनिटामध्ये एक जाळं, एक दोन मिनिटामध्येच एक जाळं येत आहे. चला आता मी पण थोडा जाळी ओढायला जातो. मी पण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा, पण स्किप न करता बघा. आता पुढे पुढे जे मासे येतील ते सगळे तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो जाळी ओढायचं नाव घेतलं आणि लगेच एक surmai आलाय बघा. मी जस्ट पुढेच चाललो होतो, कॅमेरा बंद केला आणि खिशामध्ये ठेवला, तेवढ्यात एक मोठ्या साईजचा surmai कॅच झालाय बघा. आणि एकदम इझिली डायरेक्टली काही न करता डायरेक्टली मशीनमधूनच येऊन पडलाय आतमध्ये. आपलं वेल्ड लक आहे मित्रांनो, काही सेकंदांचा अवधी होता मित्रांनो, खरोखरच एक भारी काम झालं असतं. ज्याने ही मशीन बसवून दिली ना त्याची इच्छा होती खूप की मासा आतमध्ये येतानाचा व्हिडिओ बनव, म्हणून 2 मिनिटं थांबलो होतो, पण बॅड लक, जाऊ दे. हे बघा, हे बघा, चला एक मिनिट आता परत वाट बघतो, कारण त्याची इच्छा मला पूर्ण करायची आहे, ते बघूया. कारण आली तर लगेच दुसरी पण येऊ शकते, बघूया, चालू ठेवूया. असं काही फिक्स सांगू शकत नाही, पण कधीतरी लक बाय चान्स आली तर आली. माझ्या हिशोबाने 1 मिनिटासाठी राहतोय फक्त. हे बघा मित्रांनो, जाळी कितपर्यंत उठतायत बघा वरती, एकदम वरती वरती उठून येतात जाळी, काहीच टेन्शन नाही, एकदम मस्त अनुभव आहे माझा. आता बघा, मगाशी एक प्रोडक्ट आपण ओढला होता, लगेच समोरचा दुसरा प्रोडक्ट पण येतोय बघा. म्हणजे 3 मिनिटांमध्ये 3 जाळी. हा बघा, हा बघा मासा आला मित्रांनो, बघा सुरमईचा मासा दिसला का? थोडा तो क्रॉस आहे, त्याला आता सरळ करावं लागेल आपल्याला. एवढंच लावा गेअर. हा वाकडा आला म्हणून, नाही तर असाच येतो मासा. हे बघा सरळ. हा आपल्याला मिळालेला मित्रांनो 5वा surmai आहे. इकडे 4 मिळालेत आणि हा बघा त्याच्या पाठोपाठ 5वा surmai. थांबलो पण काहीतरी फायदा झाला, तुम्हाला काहीतरी एक चांगली गोष्ट बघायला मिळाली. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला काहीच हरकत नाहीये. जास्तीत जास्त लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि कमेंट नक्की करा. मला तुमच्या कमेंट वाचायला जास्त आवडतात. इंजिनचा आवाज येतोय म्हणून थोडासा मोठ्याने बोलतोय मित्रांनो. हे बघा, आणि एकदम पूर्ण सवडा आहे बघा, पूर्ण तोंडावरती फक्त आशी बसलेलं आहे, बाकी पूर्ण क्लिअर होता माझा. हे बघा 5वा surmai आतापर्यंतचा. ठीक आहे, तर चला आता मी पण जाळी ओढायला जातो थोडा वेळ. तर मित्रांनो सगळी जाळी आपली ओढून झालीत आणि आपल्याला आज वेळ लागला फक्त 1 तास 15 मिनिटं. मित्रांनो म्हणजे साधारणतः 1 तासच लागला असं आपण म्हणूया, कारण आपण 15 मिनिटं जी होती ती हे जे मासे आहेत ते वाटवण्यासाठी वगैरे थांबत असतो. इकडे 10-15 मिनिटं तिकडे जातात किंवा बोयराप लावायला किंवा या सगळ्या गोष्टी करायला एक 15-1 मिनिटं लागतात. मग ती 15 मिनिटं जर सोडली तर ही जाळी फक्त आमची एक तासामध्ये झालेली आहेत मित्रांनो ओढून, आणि रिझल्ट खूप चांगला आला आहे. आज आम्हाला वाटलं तर काल थोडासा उशीर झाला की काय, पण काल थोडासा वारा होता मित्रांनो, आणि आज बघा आज एकदम बोट पण स्टेबल आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, वारा नाही आहे, एकदम ओकेमध्ये सगळं आणि खरोखर कमालीची काम करते मित्रांनो मशीन. तर नक्कीच जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर मी नक्कीच तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्हाला जो स्क्रीनवरती नंबर देतोय त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून मागवू शकता. एकदा तुम्हाला मासे दाखवतो. तर मित्रांनो, आपल्याला टोटली बऱ्याच दिवसानंतर एक 5 surmai मिळाले आहेत आणि चांगल्या साईजचे आहेत मित्रांनो surmai. आणि हे बघा, इकडे एक करली मासा एकदम छोटासा आहे. आणि हा बघा, याला कोकरी म्हणतात, आमच्या इथे कोकर म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात हे मला सांगा. तर हे बघा, एवढे सगळे मासे आपल्याला मिळालेत आणि जाळी पण बघा एकदम व्यवस्थित मारून झाली. मित्रांनो, आज थोडासा प्रॉब्लेम म्हणजे जाळी या साईडला मारलेलीत बघा आणि माझी थोडीशी घाई झाली, त्याच्यामुळे इकडे एवढी स्पेस राहिली. आणि ड्रम बघा, हा जो ड्रम असतो ना तो एरवी आपण त्या साईडला करून ठेवतो, मग त्याला लॉक सिस्टम दिलेली आहे, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन मी. तो फिरवून ठेवावा लागतो आपल्याला या साईडला, ठीक आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल, मोठमोठे मासे बघायचे असेल, अशाच प्रकारची मासेमारी जर बघायची असेल ना रोज, तर या चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.